विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी मतदानाला सुरुवात. कुणाचे बारा वाजणार थोडक्या थोड्याच वेळात होणार स्पष्ट. मविआचे सर्व उमेदवार जिंकणार, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना विश्वास. विधान परिषदेसाठी भाजपाची बैठक, भाजपाच्या दिग्गज नेत्यांमध्ये चर्चा. काँग्रेसच्या बैठकीला शिवभाटा नेत्यांची हजेरी. मिलिंद नार्वेकरांना मदत करण्यासाठी विनंती. उद्धव यांच्यासह मिलिंद नार्वेकरही बैठकीला उपस्थित. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळांकडून विमानतळाची पाहणी, टर्मिनलवरील सज्जतेचा घेतला आढावा. भर पावसातही जायकवाडीचा पाणीसाठा चार टक्केच, मराठवाड्याची चिंता वाढली. मुंबईसह उपनगरात पावसाची जोरदार हजेरी, मध्य आणि हार्बर रेल्वे सेवावर परिणाम. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राज्यपालांची मंजुरी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मानले आभार. विदर्भातील सहा जिल्ह्यांना होणार फायदा.